बेताल राजकुमार आणि साधूबाबा. एक राज्य होतं. त्या राज्याच्या राजाला एक मुलगा होता. पण तो खूप आळशी आणि अहंकारी होता. तो राजकुमार असल्यामुळे त्याच्या मनाला वाटेल तसे तो वागायचा. तो फक्त स्वतःबद्दल विचार करत असे. राज्यात काय चाललं आहे याबद्दल त्याला काहीच चिंता नव्हती. त्याच्या अशा या बेताल वागणुकीमुळे राजा खूप चिंतेत असायचा की आपल्या पाठीमागे राज्याचं कसं होणार? राजकुमार तसा तर अजिबात जबाबदारीने वागत नाही. एक दिवस जंगलातून प्रवास करत असताना राजकुमाराचा घोडा थांबला. समोर एक साधूबाबा ध्यान करत होते. राजकुमार रागावून म्हणाला, “समोरून हट, नाहीतर माझा घोडा तुला तुडवून जाईल!” परंतु साधू शांतपणे म्हणाले, “राजकुमार, तुझा घोडा मला मारणार नाही. पण तुझा अहंकार मात्र तुला नक्की मारेल.” हे ऐकून राजकुमार चिडला. तो म्हणाला, “अहंकाराने कसा कोणी मरेल?” साधूबाबांनी स्मितहास्य केलं आणि म्हणाले, “जर तुझ्या घोड्याला मी थांबवू शकतो, तर तुझ्या अहंकारालाही थांबवू शकतो. मी तुला एक शाप देईन की तुझं राज्य हरवून बसेल आणि तू सर्वकाही गमावून अडचणीत पडशील.” राजकुमार घाबरला. तो म्हणाला, “मला माफ करा. मला सांगा, अहंकारावर मात कशी करावी?” साधू म्हणाले, “त्यासाठी सेवा करावी लागेल. लोकांच्या अडचणी समजून घे आणि त्यांची मदत कर.” राजकुमार परत आपल्या राजवाड्यात आला आणि त्याने प्रजेच्या समस्या जाणून घेतल्या आणि प्रजेला मदत करू लागला. काही काळाने त्याचं राज्य फुलायला लागलं आणि प्रजेने त्याला आदर्श राजा मानलं. अहंकार माणसाला वाईट दिशेने नेतो, पण नम्रता आणि सेवा यामुळे त्यांचं आयुष्य खऱ्या अर्थाने सुधारतं. गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.